अरे, वोटचोरी नाही, दरोडेखोर आहे. चोरी कुठं आहे? चहा 100% नफ्यानं विकला आणि सोयाबीन 15% नफ्यानं विका लागत नाही. वा रे मोदीजी, कसं काय होणार आहे? सोयाबीनचा हमी भाव 7225 रुपयाची शिफारस केली राज्य सरकार 15% नफ्यानं आणि केंद्रानं जाहीर केला 5328 रुपये, म्हणजे 2000नं कमी केला. 15% नफा सुद्धा भेटला नाही. मला मोदीजीला प्रश्न विचारायचा आहे का तुम्ही चहाची कॅन्टीन चालवत होते का नाही? चहा विकत होते का नाही मोदीजी? मग तुम्ही जे चहा विकत होता ते किती टक्के नफ्यानं विकत होते? चहा 100% नफ्यानं विकला आणि सोयाबीन 15% नफ्यानं विका लागत नाही. वा रे मोदीजी, कसं काय होणार आहे? आमच्या कापसाचे भाव आणि ऊसाचे भाव 4220 रुपयाची शिफारस झाली 15% नफ्यानं, म्हणजे FRP बरं. FRP काय म्हणतं राज्य सरकार का आमच्या उसाले 4224 रुपये भाव भेटले पाहिजे. आता FRP किती भेटतं? 3400 रुपये. हे केंद्रानं जाहीर किती केले? 3400. म्हणजे पुन्हा 1500नं काटा मारला. सब काटा मारणार. तुम्ही हा खत घ्यान तर काटा मारणार. खत युरियाचं पोतं 50चं 45 झालं. रिचार्ज 30 दिवसाचा 2 दिवसा 28चा झाला, म्हणजे 12 महिन्याचे 24 दिवस चोरले यांनी. सगळी बदमाशकी आहे. जहाँ जाएंगे वहाँ लुटेरे बैठे हैं.